श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, उद्या आहे तीन जून दोन हजार चोवीस आणि उद्या आलेली आहे भागवत एकादशी. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी भागवत एकादशीचं व्रत केले जाते. वारकरी संप्रदायामध्ये एकादशीचं व्रत अगदी भक्तिभावाने ठेवले जाते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. प्रत्येक चंद्रमासातील शुक्ल पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी म्हटले जाते. या दिवशी विष्णुभक्त तसेच विठ्ठल भक्त उपवास करतात. एकादशीच्या दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो. असं म्हणतात की एकादशीच्या दिवशी सर्व पापे अन्नाचा आश्रय घेऊन राहतात, म्हणून जो मनुष्य एकादशीच्या दिवशी अन्नभक्षण करतो त्याला ती पापे लागतात, म्हणून एकादशीला उपवास केला जातो. या दिवशी भगवान विष्णू प्रसन्न होतात व मान्यता आहे. पण आता प्रत्येकाला दर महिन्याला येणारे एकादशीचे व्रत करून उपवास करणे शक्य होत नाही. पण काही सेवा व उपाय आपण घरामध्ये करून सुद्धा या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळवू शकतो. असाच एक उपाय अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठीचा मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुळशीला तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहावं, घरामध्ये पैसा याबाबत तो टिकून राहावा आणि यासाठी ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ती वस्तू कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे, ती वस्तू तुळशीला कोणत्या वेळेमध्ये अर्पण करायची आहे, आज मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला सगळ्यात आधी नोटिफिकेशन मिळेल. जर तुम्ही आर्थिक समस्यांनी त्रस्त असाल, तुम्ही खूप कष्ट करत आहात, मेहनत करत आहात, पण त्याचा मोबदला म्हणून घरामध्ये जो पैसा येतो तो फार काळ टिकत नाही. घरामध्ये अनावश्यक खर्च होतात आणि बरेचदा इच्छा नसतानाही आपल्याला ते खर्च करावे लागतात. म्हणजेच घरामध्ये जो पैसा येतो तो फार काळ टिकून राहत नाही आणि आपल्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी आपल्याला वारंवार कर्ज घ्यावे लागते आणि कर्जबाजारीपणा यामुळे वाढतो आणि यातून बाहेर पडण्याचा काही केल्या मार्ग सापडत नाही. बघा, कष्टाला तर पर्याय नसतो. कष्ट मेहनत तर आपल्याला करायचीच आहे, पण यासोबतच काही विशेष तिथींवर आपण काही उपाय केले तर त्याचा लाभ आपल्या संपूर्ण कुटुंबाला होतो, आपल्या घराला होत असतो. जी ही नकारात्मकता, जेही काही दोष या गोष्टींसाठी कारणीभूत आहेत ते संपूर्णपणे नष्ट होण्यासाठी या उपायांचे आपल्याला मदत होते आणि आपल्याला नशिबाची साथ देखील मिळायला लागते. तसं तर एकादशीला तुळशीचे अतिशय महत्त्व आहे. तुळशीला जी वस्तू अर्पण करायची आहे ते कसे करायचे आहे पहा. तुळशीचा एकादशीच्या दिवशी निर्जला व्रत असतं, त्यामुळे आपण तिला जलही अर्पण करत नाही, दुरूनच तिचे पूजन करत असतो आणि तिची पानंही तोडली जात नाहीत. त्यामुळे मग तुळशीला आपल्याला जी वस्तू अर्पण करायची आहे ते कशा प्रकारे करायची आहे आणि का करायचे आहे तर आपल्या प्रत्येकाच्या अंगणामध्ये किंवा बाल्कनीमध्ये तुळस ही असतेच. तुळस ही श्री लक्ष्मीचे प्रतीक आहे व श्री लक्ष्मी ही श्री विष्णूंची पत्नी असून तुळशीच्या माध्यमातून श्रीहरीच्या चरणी राहते. पण एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र जरी तोडले जात नसली तरी आदल्या दिवशी ती तोडून भगवान श्री हरी विष्णू यांना अर्पण केल्याशिवाय किंवा त्यांच्या नैवेद्यावरती तुळशीपत्र ठेवल्याशिवाय ते नैवेद्य ग्रहण करत नाहीत. एवढं तुळशीपत्राचं महत्त्व आहे. त्यामुळे तुळशी कधीही शिळी मानली जात नाही. शिळी असलेली तुळशीपत्र देखील भगवान श्री हरी विष्णूंच्या नैवेद्यावरती ठेवावीत. बघा, तुळशीपत्र असेल किंवा मंजुळा असतील, हे भगवान श्री विष्णू यांच्या मूर्तीच्या शक्तीला चालना देणारं असल्याने भाविकांच्या सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. म्हणूनच तुळशीपत्र किंवा मंजुळा एकादशीच्या दिवशी आवर्जून त्यांना अर्पण केली जाते. आता हा जो उपाय आहे तो आपल्याला आर्थिक समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी करायचा आहे. तो नेमका कधी करायचा, कोणत्या वेळामध्ये करायचा आहे, पहा. दिवसभरामध्ये आपण हा उपाय करू शकतो, पण संध्याकाळची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते, त्यावेळी तुम्ही हा जर उपाय केला तर तो खूप लाभदायक ठरणार आहे. कारण ती वेळ देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते आणि सांगितल्याप्रमाणे तुळशीमध्ये देवी लक्ष्मीचा वास तर असतोच, पण ती भगवान श्री हरी विष्णूंना प्रिय असल्याने तिथे आपण काही उपाय केले तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त होते. तर हा उपाय त्यासाठी तुम्हाला संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान करायचा आहे. पण तुम्ही कामानिमित्त बाहेर जात असाल आणि तुम्हाला येईपर्यंत उशीर होत असेल तर साडेसहा पासून ते रात्री उशिरापर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. अगदी अकरा आणि बारा या वेळेमध्ये करू नका. फार फार तर नऊ वाजेपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. मग तुम्ही धातूचा घ्या, पितळेचा घ्या, तांब्याचा घ्या किंवा तुम्ही मातीची पणती घेतली तरीही चालेल. यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. ज्यावेळेस आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करतो त्यावेळेस नेहमी तुपाचाच दिवा लावला जातो. आता त्यामध्ये तुम्हाला दोन वातींची एक वात करून घ्यायची आहे. बघा, ज्यावेळेस आपण तुळशीसमोर उपाय करतो तर ती तुळस एक स्त्री देवता आहे. त्यामुळे आपल्याला तुळशीजवळ दोन वातींची एकच वात करून या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर एक छोटीशी प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये अखंड अक्षदा म्हणजे तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचे आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आणि हा दिवा देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. देवघरासमोर बसूनच आपल्याला या दिव्यासमोर काही सेवा करायच्या आहेत. त्यामध्ये महालक्ष्मीचा एखादा मंत्राचा तुम्हाला jap करायचा आहे. महालक्ष्मीचे अनेक मंत्र आहेत.
यापैकी जो तुम्हाला मंत्र येत असेल तो तुम्ही पठण करू शकता. श्री महामंत्र देखील महालक्ष्मीचा आहे. यासोबतच कमलात्मक मंत्राचा सोळा वेळा पठण करून तुम्ही ही सेवा करू शकता. श्री महामंत्र म्हणणार असाल तर एकशे आठ वेळा जपमाळीवरती तुम्ही या मंत्राचे पठण करायचे आहे आणि त्यासोबतच तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्राचे पठण करू शकता. कोणताही एक मंत्र पठण करायचा आहे आणि तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हा दिवा तिथून उचलायचा आहे. दिवा तुम्हाला तुळशीजवळ घेऊन जात असताना सोबत हळदी कुंकू अक्षदा घेऊन जायचे आहे आणि धूप अगरबत्ती घेऊन जायची आहे. तुळशीची पूजन करायचं आहे. त्यानंतर हा जो दिवा आहे तो तुळशीसमोर ठेवण्यापूर्वी यामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी दोन फूल असलेली लवंगा आणि एक वेलची टाकायची आहे आणि ह्या दिव्याची जी वात आहे ती उत्तर दिशेकडे करायची आहे. उत्तर दिशा ही देवी लक्ष्मीच्या आगमनाची दिशा मानली जाते, त्यामुळे उत्तरेकडे तोंड करून हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर तुम्हाला हा दिवा तिथेच ठेवायचा आहे किंवा ज्यावेळेस दिवा विझून जाईल त्यावेळेस विझलेला दिवा तुम्हाला तिथून उचलायचा आहे. या दिव्यामध्ये घातलेली वात आणि त्यामध्ये असलेले सर्व वस्तू ज्यावर आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी जी सेवा केली होती त्या एखाद्या झाडाच्या मातीमध्ये तुम्हाला दाबून द्यायचे आहे. आर्थिक संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हा उपाय तुम्ही उद्या नक्की करून बघा.